जिथं बिना औषधाचं सर्व रोगावर उपचार केले जातात. नवीन वर्षानिमित्त लोक काही काही करतात, पण माझी संकल्पना अशी आहे की सध्या घरोघर वेगवेगळ्या आजाराने लोक त्रस्त आहेत आणि औषध गोळ्या खाऊन कंटाळलेले आहेत. उदाहरणार्थ पित्त झाले की गोळ्या खातात, गुडघे दुखले की गोळ्या खातात आणि त्या गोळ्याने तात्पुरतं कमी होतं, आजार वाढत जात. तर ह्या सर्व रोगावर बिना औषधाचे उपचार, कुठलीही गोळी औषध न देता, जसं आता पंचमहाभूत म्हणतात, म्हणजे हवा, पाणी, माती, सूर्यप्रकाश, हे पंचमहाभूताचा आपण औषधाप्रमाणे वापर करतो. तर आपल्या सर्वांना आव्हान करण्यात येत आहे, आपण स्वतः ऐकाल त्यांनी पण आपल्या नात्यात आपल्या मित्रांना, स्नेहींना सांगा की 10 एप्रिलपासून 20 एप्रिलपर्यंत कोणत्याही आजाराने त्रस्त असलेल्या पण चालते बोलते फिरते असणाऱ्या लोकांसाठी शिबिरामध्ये आजारमुक्त होण्यासाठी सतत आपण आपलं आरोग्य आपल्या हाती, औषधाविना जीवन प्रवास असं करू शकता. फार तर अधूनमधून मसाज लावला तरी चालेल. दुसरे एक शिबिर आहे 20 ते 30 एप्रिल. पहिलं शिबिर आहे 10 एप्रिल ते 20 एप्रिल, सर्व वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराने त्रस्त असलेल्या लोकांसाठी. दुसरे शिबिर जे आहे, जे अंथरुणात पडून आहे, लकवा मारलेला आहे, चालता येत नाही, फिरता येत नाही, अशा आजाराने त्रस्त असलेल्या माणसांसाठी 20 एप्रिल ते 30 एप्रिल. तर आपण स्वतः ऐका, दुसऱ्यांना सांगा, नातेवाईकाला, शेजाऱ्याला. आणि विशेष म्हणजे या वैशिष्ट्य की आपण कुठलीही गोळी औषध न देता तुम्हाला तुमच्या आजारामध्ये 10 दिवसामध्ये रिझल्ट बघायला मिळेल. आणि इथं 10 दिवस केलेलं आपण जर सतत घरी पाळलं, घरी केलं तर आपण जीवनामध्ये कधीही औषध गोळ्या घ्यायची गरज पडणार नाही. माझी विनंती आहे आपल्याला की मी गेल्या 15-20 वर्षात ज्या लोकांना अनुभव दिलेला आहे, अशा दुरुस्त झालेल्या लोकांचे अनुभव ऐकण्यासाठी सोबत QR code आहे, त्याच्यावरती स्कॅन करा, पेशंटचे अनुभव ऐका आणि नववर्षाची ही एकमेकाला भेट देता येईल. आरोग्य रक्षण आणि संवर्धनाची आपल्याला चळवळ उभी करायची आहे. मानव समाज वेदनामुक्त, तणावमुक्त झाला पाहिजे, म्हणून आपण लाभ घ्यावा, दुसऱ्यांना सांगावं ही विनंती. धन्यवाद.